जनतेचं ठरलंय असं म्हणत कोल्हापुरात शाहू महाराज निवडणुकीच्या मैदानात असतील हे जवळपास स्पष्ट झाल्याचं सांगण्यात येतंय. पण शाहू महाराजांनी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवली तर भाजपची बरीच गणितं बिघडणार आहेत. सध्याच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आणि मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे कुठेतरी भाजप हा मराठा समाजाच्या विरोधात असल्याचं नरेटिव्ह समोर आणलं जातंय. या वातावरणात थेट छत्रपती घराण्याच्या विरोधात उमेदवार देणं भाजपसाठी अडचणीचं ठरणार आहे, कारण छत्रपती घराण्याच्या विरोधात उमेदवार दिला तर साहजिकच त्यांच्यावरती टीका होणार. प्रचारात झालेल्या टीकेचा इम्पॅक्ट हा फक्त कोल्हापूर पुरता मर्यादित न राहता तो पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली, सातारा, हातकणंगले या लोकसभेच्या मतदारसंघात सुद्धा उमटणार. हाच प्रचार अगदी टोकाचा झाला तर मात्र छत्रपती घराण्याविरोधात भाजप लढतोय हे नरेटिव्ह संपूर्ण महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात सुद्धा इम्पॅक्टफुल ठरू शकतं. आता याच नरेटिव्ह मधून बचावात्मक पवित्रा घ्यायचा असेल तर काय करायचं? आणि याचं उत्तर आपल्याला 2 दिवसांपूर्वी hasan mushrif यांनी केलेल्या विधानांमधून मिळतं. शाहू महाराज हे आदर्श आहेत, त्यांनी निवडणूक लढवू नये असं आवाहन मुश्रीफ यांनी केलंय. तर याला प्रतिउत्तर देताना सतेज पाटलांनी शाहू महाराज आदर्श असतील तर महायुतीनं उमेदवार देऊ नये असं आवाहन केलंय. सतेज पाटलांच्या या आवाहनानंतर प्रतिक्रिया देत असताना मुश्रीफांनी सुद्धा आम्ही आदराने बोललो होतो पण बंटी पाटलांकडे इतका बालिशपणा कुठून आला असं प्रत्युत्तर दिलं. आता या वाद प्रतिवादाचा नेमका अर्थ काय, तर महायुतीकडून शाहू महाराजांनी निवडणूक लढू नये याची घेतली जाणारी काळजी. आता शाहू महाराजांनी निवडणूक लढवू नये याची महायुती विशेषतः भाजप काळजी का घेते, तर प्रचाराच्या निमित्तानं छत्रपतींच्या घराण्याविरोधातलं नरेटिव्ह तयार होऊ नये म्हणूनच. असो, मात्र शाहू महाराज हे महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या तिकिटावरती उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. महायुतीच्या आवाहनामुळे उमेदवारी मागे घेतली जाणार नाही हे सुद्धा निश्चित आहे. पण यातला खरा मुद्दा हाच आहे की अशी आवाहनं करून शाहूंच्या विरोधात योग्य पद्धतीने निवडणूक लढवण्याची स्ट्रॅटजी ही आखण्यात येते. कोल्हापूरच्या शाहूंच्या विरोधात उमेदवार देताना भाजप नेमकी कोणती स्ट्रॅटजी आखतीये तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. शाहूंच्या विरोधात भाजपनं आखलेली पहिली स्ट्रॅटजी आहे ती म्हणजे शाहू महाराज मैदानात आलेत हे नरेटिव्ह तयार करणं. नेमकं कसं, तर hasan मुश्रीफांनी केलेलं आवाहन या स्ट्रॅटजीचा भाग आहे. शाहू महाराजांना राजघराण्याची आम्ही किंमत करतो पण त्यांनी राजकारणात येऊ नये असं एकंदरीत सूर महायुतीच्या नेत्यांचा आहे. याचाच अर्थ आम्ही स्वतःहून राजघराण्याचा विरोध करत नाही तर ते आमचा विरोध करण्यासाठी मैदानात उतरतायत हे नरेटिव्ह बिल्ड करणं. यातनं साध्य होणारी गोष्ट म्हणजे छत्रपतींच्या घराण्याच्या विरोधात महायुती उतरलेली नसून महायुतीच्या विरोधात छत्रपतींचं घराणं उतरलंय हे दाखवून देणं. मान गादीला पण मत राष्ट्रवादीला हे नरेटिव्ह ज्याप्रमाणे साताऱ्याच्या पोटनिवडणुकीत उदयनराजेंच्या विरोधात उभा करण्यात आलं तशाच प्रकारचं नरेटिव्ह इथं तयार करण्यात येत असून आमचा त्यांना नाही तर त्यांचा आम्हाला विरोध आहे ही भूमिका महायुतीला पर्यायाने भाजपला सिक्युअर करणारी ठरतीये असं बोललं जातंय. आता याच राजकारणामुळे पहिल्या फॅक्टरवर महायुतीकडून मंडलिक म्हणजे शिंदे गटाचं हे तिकीट कायम ठेवण्याचे चान्सेस वाढू शकतात. नेमके कसे? तर विरोध करण्यासाठी शाहू महाराज मैदानात उतरलेत असं चित्र उभा करायचं असेल तर महायुतीला विशेषतः भाजपला इथं शिंदे गटाची जास्त गरज भासू शकते. भाजपच्या चिन्हावरती नवा उमेदवार मैदानात उतरवला तर शाहू महाराज विरुद्ध भाजपचा उमेदवार हे चित्र अधिकपणे डॅमेज करणारं ठरू शकतं. अशा वेळी पहिल्या फॅक्टरमध्ये भाजप छत्रपतींच्या घराण्याविरोधातला प्रचार हा थेट स्वतःच्या पक्षाकडे न घेता तो शिंदे गटाकडे ठेवू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीत भाजप मंडलिकांनाच उमेदवार म्हणून कायम ठेवू शकतं. ग्राउंडवरती मंडलिकांचा पराभव करणं ही वाटते तितकी सोपी गोष्ट ठरणार नाही याची जाणीव काँग्रेसला सुद्धा आहे. त्याचं महत्वाचं कारण आहे मंडलिक गटाची कोल्हापुरातली ताकद. त्यातही आहे तो चेहरा कायम ठेवला तर छत्रपती घराण्याने विरोध केला, आम्ही त्यांना विरोध केलाच नाही हे नरेटिव्ह अधिक आक्रमकपणे मांडता येऊ शकतं. पण समजा मंडलिक कडवी झुंज देतील याची गॅरंटी भाजपला वाटत नसेल तर मात्र इथं समरजित घाटगेंना उमेदवारी मिळू शकते आणि त्याचं कारण ऐतिहासिक असू शकतं. त्यासाठीच कोल्हापूरच्या या दोन संस्थानिक घराण्यांचा इतिहास आपल्याला समजून घ्यायला हवा. छत्रपती घराण्याच्या दोन गाद्या, एक कोल्हापूरची गादी आणि दुसरी साताऱ्याची गादी. कोल्हापूरची गादी ही राजाराम महाराजांची तर साताऱ्याची गादी ही संभाजी महाराजांच्या वंशावळीची. आता बोलूयात कोल्हापूरच्या गादीबाबत. कोल्हापूरच्या गादीवरती अनेक कर्तृत्ववान व्यक्ती आल्या, पण खऱ्या अर्थाने कोल्हापूरच्या गादीचा पुरोगामी दरारा निर्माण केला तो शाहू महाराजांनी. शाहू महाराजांमुळे कोल्हापूरच्या गादीला एक वलय प्राप्त झालं. या शाहू महाराजांच्या पश्चात त्यांचे पुत्र राजाराम महाराज कोल्हापूरच्या गादीवर आले. राजाराम महाराजांना पुत्र नसल्यानं सातारच्या भोसले घराण्यातनं दत्तक आलेल्या शिवाजी महाराजांना कोल्हापूरच्या गादीवरती बसवण्यात आलं. त्यांच्या निधनानंतर कोल्हापूरच्या राजकन्या आणि देवासच्या महाराणी राधाबाई साहेब यांचे पुत्र विक्रमसिंह पवार यांना कोल्हापूरच्या गादीसाठी दत्तक घेण्यात आलं. हे विक्रमसिंह राजे कोल्हापूरचे शहाजी राजे छत्रपती झाले. शहाजी महाराजांच्या काळातच कोल्हापूर संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झालं. शहाजी राजे यांना पुत्र नसल्याने त्यांच्या पश्चात नागपूरच्या भोसले घराण्यातनं दिलीप सिंह यांना 1962 मध्ये कोल्हापूरच्या गादीवरती दत्तक घेण्यात आलं. तेच आजचे शाहू छत्रपती महाराज, अर्थात शाहू महाराज हे नागपूरच्या भोसले घराण्यातनं दत्तक आलेले आहेत. आता बोलूयात ते कागलच्या घाटगे घराण्याबाबत. शिवरायांच्या सोबतीनं घाटगे घराण्यानं स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी योगदान दिलं असं सांगण्यात येतं.
कोल्हापूरच्या गादीची निर्मिती झाल्यानंतर आबासाहेब घाटगे हे कागल संस्थानचे संस्थानिक आणि कोल्हापूर संस्थानचे रिजंट होते. याच आबासाहेब घाटगेंचे पुत्र यशवंतराव यांना कोल्हापूरच्या गादीवरती दत्तक घेण्यात आलं, ज्यांनाच आपण राजर्षी शाहू महाराज म्हणून ओळखतो. त्यामुळेच कागलच्या घाटगे घराण्याला राजर्षी शाहू महाराजांचं जनक घराणं म्हणून ओळखलं जातं. शाहू महाराज करवीर संस्थांवर दत्तक गेल्यानंतर त्यांचे बंधू श्रीमंत पिराजीराव उर्फ बापूसाहेब महाराज हे कागलचे अधिपती झाले. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र जयसिंगराव घाटगे यांच्याकडे कागल संस्थांची सूत्र आली. जयसिंगराव घाटगे यांचे पुत्र विक्रमसिंह घाटगे हे स्वतः राजकारणात होते. शिवसेनेच्या तिकिटावर ते लोकसभेला देखील उभा राहिले होते. विक्रमसिंह घाटगेंचे पुत्र म्हणजे samarjeet ghatge. अर्थात रक्ताच्या नात्याने कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज हे samarjeet ghatge यांचे चुलत पणजोबा. आता हा इतिहासच samarjeet ghatge विरुद्ध शाहू महाराज या निवडणुकीची ऐतिहासिक नोंद ठरू शकतो, कारण एका अर्थाने samarjeet सिंह यांचं राजर्षी शाहू महाराज यांच्यासोबतचं रक्ताचं नातं, तर दुसरीकडं करवीर संस्थानचे शाहू महाराज हे नागपूर घराण्यातनं आलेले. हा इतिहास पाहूनच भाजपकडून samarjeet ghatge यांचं नाव समोर आलेलं असू शकतं, कारण राजघराण्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा असेल तर त्याच टोकाने प्रचार होणार, थेट राजघराण्याचा विरोध करताना ऐतिहासिक संदर्भ दिले जाणार आणि त्याचा इम्पॅक्ट संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीवर होण्याची शक्यता असणार. मग अशावेळी बचावाचा आक्रमक पवित्रा म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या रक्तातला उमेदवार देऊनच रणनीती आखणं. त्यामुळेच कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या विरोधातली निवडणूक ही भाजपची ऐतिहासिक खेळी ठरणार असं म्हणावं लागतं. आता या राजकारणात भाजप नेमके कसे डावपेच आखतं, कोणाला उमेदवारी देतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं निश्चितपणे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरची ही लढाई ऐतिहासिक होईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.